गोपीचंद पडळकर यांचे निकटचे समर्थक असलेले शरणू हांडे यांचे जुन्या वादाचा वचपा काढण्यासाठी आरोपींनी थेट अपहरण केल्याची घटना पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर प्रकाश जोतात आली काही महिन्यांपूर्वी झालेल्या मारहाणीचा बदला घेण्यासाठी आरोपींनी शरणू हांडे यांचे अपहरण करून हत्येचा प्रयत्न करण्यात आला या घटनेने सोलापूर शहरात एकच खळबळ उडाली अमित सुरवसे व त्यांच्या साथीदारांनी शरणू हांडे यांचे अपहरण केले या प्रकरणात पोलिसांनी तात्काळ सूत्रे हलवून आरोपी अमित सुरवसे आणि त्याच्या साथीदारांना अटक करण्यात आली आहे या घटनेत सोलापुरातील एमआयडीसी पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा नोंद करण्यात आला मला घरापासून काहीतरी साडेचार पावणे पाच दरम्यान उचलले उचलले तिथं मार अगोदर माझ्या पायाला पैत्याने मार मार करून ला मार लावून मला अदू केले मग गाडीत घातले पाय बांधून लाताबुक्क्याने वगैरे मारहाण करून तिथून जंगल जंगलतनं घेऊन गेले त्यात बोलता तिथनं निंबाळ म्हणून गाव आहे त्या टेशनला काही टोटल सात व्यक्ती होती सात व्यक्तीमधले तीन व्यक्ती मारायचं नाही असं त्यांचं मत होतं ते व्यक्ती काय केले तिन्ही व्यक्ती तिथं निंबाळ टेशनच्या जवळपास उतरले आणि बाकीचे निघाले मग तितक्यात थोडं पुढे गेल्यानंतर सी एन जी पंप आहे त्या पंपापाशी दोन हजारचा सी एन जे भरले म्हणजे मी का फक्त कानानं ऐकत होतो सी एन जीचा आवाज देखील येत होता मग मग तिथं दोन हजारचा सी एन जी भरून थोडक्यात थोडं पुढे गेले थोडं पुढे पुढे गेल्यानंतर दोन ते तीन तीन चार किलोमीटरच्या आसपास गेल्यानंतर गाडी ॲटोमॅटिक बंद झाली ॲटोमॅटिक बंद झाल्यानंतर अमित सुरवशेन हा व्यक्ती म त्या मुलांना म्हणला की गाडी लॉक केली वर्ण कंपनीने तुम्ही इथनं फरारवा फरारवा म्हटल्याने त्यात हवेवरती गाडी होतं हवेवरती गाडी होती म्हणून त्या पोरांना पुरात मागवलं बोलवलं आणि ढकलायला लावलं ढकलून गाडी साईडला लावायला लावली तिथं काहीतरी ढाबा वगैरे काहीतरी आहे आणि तिथं थोडंसं बाजूला मैदान पण पन, जंगल पण आहे मग तिथं लावायला लावलं आणि त्यांना पळायला लावलं मग वाट्यात येताना व्हिडिओ आम्ही हा व्यक्ती एक एका व्यक्तीला फोन लावला म्हणला की असं असं रोहितदादांना मला व्हिडिओ कॉल करायचं करायला लावा ह्या नंबरवर मग त्या नंबरवर व्हिडिओ कॉल आला मग त्यांना सगळं माझं जखम वगैरे दाखवलं जखम दाखवलं मला मारान दाखवले मग दाखवल्यानंतर त्याला रोहित पवारने म्हटले की त्या आम्हीचे माफी माग मग मी म्हटलं माफी मी कशाला मागू तेवढं म्हटल्यानंतर त्यांनी ह्याला मस्ती

त्यांनी मला सांगितलं नाही मी सांगितलं आहे रोहित पवारांनी मला ते आम्ही सुरवाशीने रोहित पवारांना फोन लावलं फोन लावून त्यांच्या रोहित पवारांना नाही त्यांच्या जवळच्या कुठल्या तरी व्यक्तीला फोन लावला मग असं असं रोहित दादांना मला व्हिडिओ कॉल करा ह्या नंबरवर म्हणून बोलायला लावलं बोलायला ला बोला लावल्यान त्या व्हिडिओ कॉल थोड्या वेळानं आल्यानंतर त्या व्हिडिओ कॉलवर बोलणं झालं असं की हां

आणि वाटेत येताना त्यांनी बोलत होते की हे आता आपले पि प्रिस्टल हे पण हे इथंच ठेवूत कुठंतरी आपण नंतर नेऊन घेऊन जाऊ तसं म्हणून त्या काही ठिकाणी तिथं वेळ थोडं वेळ थांबले थांबून तिथं काहीतरी वस्तू गाडीतनं काढले काढून ठेवून मग आणि पुन्हा गाडीत बसून निघाले मग काय नाही मला मारायचं तर त्यांनी बोलतच होते त्यात तीन व्यक्तींनी विरोध केला म्हणजे मारायचं नको त्यामुळे ते तीन व्यक्ती उतरले निंबाळ टेशनच्या जवळपास हो त्यांचा होता त्यांचा प्लॅन नाही म्हणजे ते साडी होती दोरा होता मोठी दोरी आहे एकजण म्हणणार फाशी लाव ह्याला फाशी लावायचा एक जण म्हणणार ह्याला जाळायचं आणि एकजण म्हणणार ह्याला हातपाय बांधून नदीत टाकायचं आलमट्टी डॅमला टाकूत म्हणाल नाही पोलिसांचा मी खरंच उपकारच मानतो कारण पाच मिनटं जरी उशीर झाला असता तर माझा आज मी इथं तुमच्यासमोर ह्या जगासमोर नसलो असतो पोलिसांनी योग्य वेळी येऊन मला माझं प्राण वाचवले त्याबद्दल मी पु पोलीस प्रशासनाचा प्रशासनाचा खूप खूप आभार आहे त्यावेळी फक्त आम्ही नामक एकटाच व्यक्ती होता आणि बाकीचे पळत होते आम्ही मी पोलिसांना सांगितलं साहेब ते समोर पळायला लागलेत मग तसं तितक्यात ते, ते पोलिसांचे दुसरे एक पथक होती ते जाऊन त्यांना पकडून घेऊन आले तिघांना तिथं पकडले टोटल चौघं काहीतरी आहेत